नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण शिक्षक भरती यामधील प्राथमिक विभाग, उच्च प्राथमिक विभाग आणि माध्यमिक विभाग यातील काही जाहिराती पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जवळील बेल आयकनला प्रेस करा व अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी चॅनलसोबत जुडून राहा. शिक्षण सेवक पाहिजेत. कबनूर एज्युकेशन सोसायटी कबनूर संचलित कबनूर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, कबनूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूरमध्ये प्राथमिक विभाग इयत्ता पाचवी, उच्च प्राथमिक विभाग इयत्ता सहावी ते आठवी, माध्यमिक विभाग इयत्ता नववी ते दहावी, जवाहर हायस्कूल, जवाहरनगर, इचलकरंजी येथे उच्च प्राथमिक इयत्ता सहावी ते आठवी व माध्यमिक विभाग इयत्ता नववी दहावी या विभागाकडे खालीलप्रमाणे शिक्षण सेवकांची पदे अनुदानित आणि विनाअनुदानित व अंशतः अनुदानित या शाळेमध्ये तात्काळ भरावायची आहेत. प्राथमिक विभाग इयत्ता पाचवी. प्राथमिक विभागात असणारे एक पद पाहू. अनुक्रमांक 1, पदनाम शिक्षण सेवक, पदसंख्या 1. किमान शैक्षणिक पात्रता ही HSC म्हणजेच 12वीसोबत तुमचं D.Ed असणं आवश्यक आहे. विषय सर्व विषय शिकवावे लागतील. शेरा हे पद विनाअनुदानित संस्थेवर आहे. उच्च प्राथमिक विभाग इयत्ता सहावी व आठवी पर्यंतसाठीचे एकूण तीन पदे आहेत, ते पुढीलप्रमाणे. शिक्षण सेवक 1, HSC D.Ed, त्यासोबतच BSc B.Ed गणित विषयामध्ये असेल तर अनुदानित तत्वावर हे पद तुम्हाला रिक्त आहे. अनुक्रमांक 2, शिक्षण सेवक पद 1, BA B.Ed इंग्रजीमध्ये असेल तर हे अनुदानित तत्वावर पद आहे. अनुक्रमांक 3, शिक्षण सेवक पदसंख्या 1, शैक्षणिक पात्रता HSC D.Ed, विषय सर्व विषय, हे पद विनाअनुदानित संस्थेवर आहे. माध्यमिक विभाग. माध्यमिक विभाग इयत्ता नववी दहावीसाठी शिक्षण सेवक पदसंख्या 1, BA B.Ed Marathi विषय, ही जागा विनाअनुदानित शाळेवर आहे. अनुक्रमांक 2, शिक्षण सेवक पदसंख्या 1, शैक्षणिक पात्रता BA B.Ed हिंदीमध्ये असणे गरजेचे आहे. ही पण जागा विनाअनुदानित तत्वावर आहे. अनुक्रमांक 3, शिक्षण सेवक पदसंख्या 1, BSc B.Ed विज्ञानमध्ये असणे आवश्यक आहे. हे पद हे अनुदानित तत्वावर आहे. अनुक्रमांक 4, शिक्षण सेवक पदसंख्या 1, BSc B.Ed गणितामध्ये असणे आवश्यक आहे. हे पण पद अनुदानित तत्वावर आहे.
या एकूण आठ जागांचे प्रवर्ग हे SCसाठी एक, EWSसाठी दोन, OBCसाठी एक व सर्वसाधारण म्हणजेच खुल्यासाठी चार अशाप्रमाणे आरक्षित आहेत. टीप क्रमांक 1, प्राथमिक इयत्ता पाचवी व उच्च प्राथमिक इयत्ता सहावी ते आठवी विभागाकडील पदासाठी इतर आवश्यक शैक्षणिक अर्हतेसह TET परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. क्रमांक 2, वरील पदासाठी सुयोग्य असणाऱ्या उमेदवारांनी स्वहस्ताक्षरामध्ये अर्ज शैक्षणिक अर्हतेच्या प्रमाणित केलेल्या कागदपत्रासह अध्यक्ष, कबनूर एज्युकेशन सोसायटी, कबनूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या नावे कबनूर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, कबनूर येथे दिनांक 8/12/2025 म्हणजेच 8 डिसेंबर 2025पर्यंत जमा करावेत व दिनांक 10/12/2025 रोजी सकाळी 10:30 वाजता मुलाखतीस व पाठपरीक्षणासाठी, म्हणजे तुमचे तिथे पाठ घेतले जातील, त्यासोबतच मुलाखत देखील असेल, स्वखर्चाने कबनूर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, कबनूर येथे उपस्थित राहावे. सेक्रेटरी, अध्यक्ष, समन्वय समिती, कबनूर एज्युकेशन सोसायटी, कबनूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलसोबत जोडून राहा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ गरजूंपर्यंत नक्कीच पोहोचवा, जेणेकरून एकूण आठ जागा आहेत, भरपूर जणांना या जागेंचा फायदा होऊ शकतो. गरजू होतकरू भरपूर सारे विद्यार्थी असतील, त्यांच्यापर्यंत नक्कीच ही जाहिरात म्हणजेच हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ खाली काही अडचणी असतील तर नक्कीच कमेंट करा. त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.